पहा, आज मी फळ्यावर लिहिलेली वाक्य अगोदर वाचते. वाचल्यानंतर आपण त्यावर विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. तुम्हाला काळ समजलं तर सहज तुम्ही इंग्रजी बोलू शकता. बघा इथं, मी चहा घेईन, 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 जाईन, करेन, खाईन, खेळेन. वाक्य तर हे भविष्य काळातील सहाय्यकारी क्रियापद, भविष्य काळातील वाक्य हे आहे. साध्या भविष्य काळातील वाक्य. घेईन, करेन जर असेल तर विल किंवा शल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरायची आहेत. पहा इथं मीला आय, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद काय येणार आहे? विल येणार आहे. WILL, will. I will have, HAV have, will have म्हणजे घेईन. I will have a tea, TEA tea म्हणजे चहा. Will have म्हणजे घेईन. मी कॉफी घेईन. मीला I, will have, will have. I will have a coffee, COFFEE, coffee. Will have म्हणजे घेईन. I will have coffee, I will have tea, I will have dosa, I will have idli. पहा, मी डोसा घेईन. मीला आय, घेईन will have, will have, will have. डोसाला dosa, a dosa. I will have a dosa. मी पाणी घेईन. मीला आय, घेईनला will have, will have म्हणजे घेईन. I will have some water. थोडं पाणी घेईन मी. Some water. I will have a dosa. I will have some water. मी एकटा जाईन, मी स्वतः जाईन. हे देखील साध्या वर्तमान, सॉरी, साध्या भविष्य काळातील होकारार्थी वाक्य आहेत. म्हणजे विल किंवा शल सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आपल्याला. मीला I, जाईनला will go, will go म्हणजे जाईन. I will go. एकटाला alone, ALONE, alone म्हणजे एकटा. किती सोपं आहे बघा. I will go alone. मी स्वतः जाईन. मीला I, जाईनला will go, स्वतःला माय सेल्फ. माय सेल्फ म्हणजे स्वतः. I will go alone. I will go myself.
मी तुला सांगतो असं का ते. मी तुला सांगतो केव्हा ते. मी तुला सांगतो इथपर्यंत घेऊ आपण. <coughs> मीला आय, सांगतोला will tell, TEL tell म्हणजे सांगणे, will tail म्हणजे सांगतो. I will tail, तुलाला you. झालं. I will tell you असं का ते, why, WHY why. I will tell you why. मी तुला सांगतो केव्हा ते. मीला आय, सांगतोला will tail म्हणजे मला अजून पुढे सांगणार आहे तुला मी सांगतो. I will tell you केव्हाला when, WHEN when. I will tell you why. I will tell you when. मी तुला दाखवतो कसं ते, ते कसं आहे ते मी तुला दाखवतो. I will show. Will show म्हणजे दाखवतो, दाखवेन. I will show. SHOW show म्हणजे दाखवणे, will show म्हणजे दाखवतो किंवा दाखवेन. I will show you कसं, how. HOW how म्हणजे कसा, कशी, कसला how. I will show you कसं, I will show you how. मी तुला धडा शिकवेन. I will teach, TEACH teach क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. Will teach म्हणजे शिकवेन. I will teach you काय शिकवायचंय? धडा. A lesson, LESSON lesson म्हणजे धडा. I will show you how. I will teach you a lesson. आपण त्यांना सांगू. आपणला we, WE we म्हणजे आम्ही, आपण. वी सांगू, आपल्याला पुढे सांगायचंय म्हणजे भविष्य काळामध्ये सांगू. We will, WILL will हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचंय. We will tell, TELL tell सांगू म्हणजे will tail, will tail म्हणजे सांगू, सांगेन किंवा सांगू. We will tail त्यांना देम, THEM them म्हणजे त्यांना. We will tell them. आपण घरी जाऊ. आपणला वी, जाऊ will, WILL will go, will go म्हणजे जाऊ किंवा जाईन. We will go home, HOME home म्हणजे घर. We will go home.
आपण परत जाऊ. आपण आता थांबू. आपणला we will, will हे सहाय्यकारी क्रियापद. We will go, will go म्हणजे जाऊ किंवा जाईन. We will go. परतला back, BACK back म्हणजे परत. We will go back. आपण आता थांबू. We will stop, STOP stop. Will stop म्हणजे थांबेल किंवा थांबू. We will stop. आताला now, NOW now म्हणजे आता. We will stop now. विमान उडत आहे, ट्रेन येत आहे, म्हणजे ही क्रिया चालू आहे. या वाक्यात शेवटी आहे हा शब्द आहे, म्हणजे हे वर्तमान काळातील वाक्य आहे. दोन्ही हे वर्तमान काळातील वाक्य आहेत, पण उडत त नंतर आहे म्हणजे उडत आहे, सध्या क्रिया चालू आहे, हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. आणि येत आहे, येण्याची क्रिया चालू आहे, हे चालू वर्तमान काळातील वाक्य. दोन्ही हे चालू वर्तमान काळातील आहेत. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतात चालू वर्तमान काळाला, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आता विमान, आपण इथं अन एरोप्लेन घेतलं पण चालतंय, अ प्लेन पण चालतंय. PLANE plane, PLANE plane, a plane. विमानला a plain आणि आहेला is, उडतला FLY fly म्हणजे उडणे, पण इथं इज आलेला आहे, क्रिया चालू आहे, म्हणून मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लावायचं. फ्लाइंग, इंग लावायचं. A plane is flying. Train येत आहे. A train, TRAIN train, ट्रेनला अ ट्रेन, आहेला is, येतला COME come आहे. COME come म्हणजे येणे आहे, पण क्रियापदाचे शेवटचे ई जर असेल, ईचा लोप होतो आणि तिथं ING प्रत्यय लागतो. COMEING हे नाही, हे चुकीचं आहे. ईचा लोप होतो आणि ING प्रत्यय लागतो. A train is coming. तुझं जेवण थंड होत आहे. चालू क्रिया म्हणजे थंड होण्याची क्रिया चालू आहे. तुझा चहा थंड होत आहे. Your meal, YOUR your, meal, MEAL meal, your meal, आहेला is, होत आहे, getting, GETTING, getting cold, COLD, cold म्हणजे थंड. गेटिंग कोल्ड म्हणजे थंड होत आहे. Your meal is getting cold. तुझा चहा थंड होत आहे. तुझा चहा, your tea, YO your, your म्हणजे तुझा, तुझी, तुझे. चहाला टी, your tea आहेला is, your tea is getting, GETTING, getting cold, COLD, cold. Your tea is getting cold. बघा, मी जात होतो, आम्ही जात होतो. या वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे पहा, होतो आहे. होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. मी जात होतो, जाण्याची क्रिया चालू होती. त होतो म्हणजे हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. चालू भूतकाळामध्ये वाज आणि were, WERE were, was आणि वेअर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पाहितं मीला आय एक नंबर घेतल्यानंतर कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, मूळ क्रियापद किंवा सहाय्यकारी क्रियापद. इथं सहाय्यकारी क्रियापद शेवटी आहे. होतोला वाज, I was. एक वचनी कर्ता असेल तर वाज हे सहाय्यकारी क्रियापद. I was, जात, जाण्याची क्रिया चालू होती. GO गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. GO गो म्हणजे जाणे. पण वाज आलं तर या मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. चालू क्रिया जर असेल तर ING प्रत्यय लागतो. I was going, आम्ही जात होतो. आम्हीला वी. इथं होतोला, इथं पण होतो आहे, इथं पण होतो आहे, पण इथं वाज आलेला आहे, इथं वेअर येणार आहे. Were, WERE were म्हणजे होते. इथं अनेक वचनी कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. होतोसाठी were, we were going, GOING going. चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेअर ही सहाय्यकारी क्रियापद येतात आणि मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. I was going, we were going. तू जात होता, तुम्ही जात होता. इथं तू एकवचनी कर्ता असेल तरी देखील वेअर वापरतात. वाज वापरायचं नाही. You was म्हणायचं नाही, you were. तू जात होता, यू होतासाठी were, you were going, GOING going. एकटा आहे म्हणून तुम्ही इथं वाज लिहायचं नाही.
You were going. तुम्ही जात होता. तुम्हीला you, होताला were, WERE were, जातला going, GOING going. पहा, you were going, you were going. पहा इथं चालू भूतकाळामध्ये I was, we were, you were, you were, they were, he was, she was, it was, Mohan was, Nilima was. म्हणजे एक मुलगा असेल, मुलगी असेल, एकटं जर असेल, एकवचनी कर्ता असेल, त्यावेळी वाज वापरायचे. पाहायचं, ते जात होते, ते जात होतं, ते जात होते म्हणजे अनेक अनेकवचनी कर्ता. ते जात होतं, ते एकटं जात होतं म्हणजे ते IT it वापरायचं. ते जात होतं या ठिकाणी तेला इट वापरायचं. इट केव्हा वापरतात? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी आणि निर्जीव वस्तूसाठी इट वापरतात. आता ते जात होते, तेला दे, दे अनेकवचनी कर्ता आहे, होतेला वेर येते, WERE were येणार आहे. They were going, GOING going, they were going. ते जात होतं, एक मांजर जात होतं किंवा एक कुत्रा जात होता, एक माकड जात होतं असं. तेला it, IT it आणि वाज येणार आहे, तो वेर येणार नाही कारण एक वचनी कर्ता आहे. It was going, GOING going. अनेक वचनी कर्ता असेल तर वेर हे सहाय्यकारी क्रियापद, वेर. एक वचनी कर्ता असेल वाज. बघा, ती जात होती, ती एकटी आहे, एक वचनी कर्ता. तो जात होता, तो एकटा आहे, एक वचनी कर्ता. एक वचनी कर्ता असेल तर वाज हे सहाय्यकारी क्रियापद. आता तिला शी, SHE she, एक नंबर झालं तर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आहे. होतीला वाज, शी वाज. जाणे, GO गो म्हणजे जाणे, इथं वाज आलेला आहे, मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. She was going. तो जात होता, तोला ही, होताला वाज, जातला going, GOING going. She was going, he was going. मी तिला कसं सांगू, मी तिला कसं विचारू, हे आहे भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य. भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य. भविष्य काळामध्ये विल आणि शल, will किंवा शल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात.
भविष्यकाळामध्ये विल किंवा शाल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता बघू, मी तिला कसं सांगू? हे आहे प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य हे कोणत्याही काळातलं असलं तरी देखील प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येणार. तर या वाक्यामध्ये कसं प्रश्नार्थक शब्द आहे. कसला how, HOW how, how shall I, how shall I. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता. How shall I सांगणे, tell, TELL tell. How shall I tell तिला म्हणजे हर, HER हर म्हणजे तिला. How shall I tell her? मी तिला कसं विचारू? कसं प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. हाव हे भविष्यकाळी वाक्य आहे म्हणून इथं शाल येणार आहे. SHALL shall हे सहाय्यकारी क्रियापद आहे. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता कोण आहे? मी. How shall I, how shall I विचारू. ASK ask म्हणजे विचारणे. How shall I ask तिलाला her. How shall I ask her? तू कोण आहेस? ते कोण आहेत? मग हे दोन्ही वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहेत. मग एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येणार. या वाक्यामध्ये कोण हा प्रश्नार्थक शब्द आहे. कोणला इंग्रजीमध्ये हू म्हणतात. WHO हू म्हणजे कोण. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. आहेसला are, ARE are. तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Who are you? Who are you? प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता. Who are you? ते कोण आहेत? प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. WHO हू म्हणजे कोण, सहाय्यकारी क्रियापद. Who are, ARE are, are म्हणजे आहेत. तेला दे, THEY they हे अनेकवचनी कर्ता आहे. अनेकवचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Who are they?